नमस्ते मंडळी, चला आज थोडंसं पाण्याचं पर्यटन आपण करणार आहोत आणि शुद्ध पाणी पिण्यासाठी आपण अ, जो वॉटर प्युरिफायर वापरतो त्या वॉटर प्युरिफायरसाठी आपण एका तज्ज्ञ अशा दुकानाचं आज आपण पर्यटन करणार आहोत. आणि आज आपण आहोत आळेफाटा येथील अ, विघ्नेश वाळुंज यांच्या एकदंत वॉटर ट्रीटमेंट सर्व्हिस या दुकानामध्ये. आणि आजकालच्या क्षारयुक्त पाण्याच्या युगामध्ये आपल्या अशा आधुनिक प्रकारच्या वॉटर प्युरिफायरने आपण आपलं जीवन सुरक्षित करण्याचं काम करणारे आदरणीय विघ्नेशजी वाळुंज आणि त्यांचं हे एकदंत वॉटर ट्रीटमेंट सर्व्हिसेस, आपल्या वॉटर प्युरिफायरसाठी लागणारे अनेक पार्ट इथे होलसेल आणि रिटेल दरामध्ये उपलब्ध आहे, ज्याच्यामध्ये पाण्याची मोटर असतील किंवा इतर अ, शुद्धीकरणाची उपकरणं असतील, ती आपल्या इथ आपल्याला इथे होलसेल दरामध्ये आणि अत्यंत कमी कि किफायतशीर दरामध्ये उपलब्ध आहेत. आणि अशा वेगवेगळ्या कंपन्यांचे रेडीमेड वॉटर प्युरिफायर देखील आपल्या एकदंत वॉटर ट्रीटमेंट सर्व्हिसेस या दुकानामध्ये उपलब्ध आहेत. आणि आता आपण अ, या दुकानाचे सर्वे सर्वा आणि वॉटर ट्रीटमेंटचे इंजिनियर विघ्नेशजी वाळुंज यांच्याशी बातचीत करूया.
नमस्कार नमस्कार.
नमस्ते सर. आणि आपण आपल्या दुकानाविषयी किंवा आपल्या या वॉटर ट्रीटमेंट सर्व्हिसविषयी काय माहिती देऊ शकाल? हे कुठलं मशीन आहे आणि हे आपण होममेड केलं आहे का कंपनी आहे, काय कसं?
हे असेंबल आहे आपलं.
हां,
यात कार्बन सेडिमेंट आणि स्पेशल कॉपर टेक्निक आलेली आहे. त्यात आपण अ, सुरुवातीपासूनच अ, कमी रेट लावलेले आहे. सगळं जेन्युअन कंपनीचे पार्ट आहेत, मेड इन इंडिया सगळे पार्ट आहेत.
म्हणजे संपूर्णपणे आपल्या देशात तयार झालेलं हे वॉटर प्युरिफायर मशीन आहे.
हां,
आणि याचा टी डी एस आपण साधारण किती आणि कसा कमी करू शकतो? शुद्ध पाण्याविषयी अ, एक आयडियल टी डी एस किती असावा पाण्याचा आणि आपण या मशीनद्वारे आपण तो टी डी एस किती कमी करू शकतो?
आयडियल टी डी एस म्हटले तर वीसच्या पुढं आणि शंभरच्या आत पाहिजे.
ओके.
तसा मीडियम पन्नासपर्यंत ठेवावा लागतो.
ओके, म्हणजे त्यानुसार आपण पाण्याची शुद्धतेची गॅरंटी देऊ शकतो.
हो.
आणि सध्या आपल्या परिसरामध्ये म्हणजे आपल्या आळेफाटा आणि जुन्नर परिसरामध्ये अ, विहिरीद्वारे किंवा नदीद्वारे आपण जे पाणी आपण अ, हे करतो, आपल्या घरामध्ये पोचवतो, त्याचा टी डी एस साधारण किती असतो?
आत्ता आळे फाट्यावर टी डी एस आहे साडेसातशे ते आठशेपर्यंत टी डी एस आहे.
ओके.
तर तो घसरून आपण शंभरच्या आत आणतो, पन्नासपर्यंत आपण.
आ- आणि आपण आपल्या मशीनद्वारे एक आदर्श असा टी डी एस म्हणजे आपण ऐंशी ते पन्नासच्या दरम्यान टी डी एस हा आपण या मशीनद्वारे आपण आणू शकतो.
हो.
आणि याची सर्व्हिस आणि वॉरंटी गॅरंटी कशी असते, आपण कशी सर्व्हिस देता?
वॉरंटी एक वर्षाची वॉरंटी येते, सर्व्हिस तीन सर्व्हिसिंग फ्री येतात.
ओके.
आणि सर्व्हिस चार्ज आपला अ, पाच किलोमीटरच्या अंतरावर जर मशीन असेल आपलं तर सर्व्हिस चार्ज फ्री असतो.
ओके.
बरे बरे बरे, चालेल. तुमच्या या नवीन व्यवसायास आमच्या सर्वांकडून हार्दिक शुभेच्छा.
धन्यवाद.